शिवसेनेच्या आंदोलनाचा झटका, विजेचे खांब न हटविता केले जात असलेलं रस्त्याचं काम पाडलं बंद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश रथयात्रेचा dhule शहरातील संदेशभूमी येथे झाला समारोप. गुंगीकारक औषधांच्या बाटल्या आणि टॅब्लेट बाळगणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलं जेरबंद. महाकुंभात आमदार अनुप अग्रवाल यांचं पवित्र स्नान, धुळेकरांना सुखसमृद्धी लाभण्यासाठी गंगामातेला प्रार्थना. आणि पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत कृषी उत्पन्न बाजार समित्यांची पुण्यात राज्यस्तरीय पणन परिषद. dhule शहरातील साक्री रोडवर हॉटेल सनन ते बायपास या मार्गावर सुरू असलेल्या रस्त्याचं काम बाळासाहेबांची शिवसेना पक्षाने आक्रमक भूमिका घेत सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी बंद पाडलं. महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी जाऊन प्रशासनाला धारेवर धरलं. रस्त्याच्या मधोमध असलेलं धोकेदायक विजेचे खांब उभे असताना रस्त्याचं काम सुरू करणे म्हणजे अपघातांना आमंत्रण देण्यासारखंच आहे, असा आरोप करीत प्रथम हे खांब हटवा मगच कामाला सुरुवात करा अशी ठाम मागणी शिवसेनेनं केली. या आंदोलनामुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता पाटील, उपअभियंता झालटे, वीज कंपनीचे कार्यकारी अभियंता जोशी या रस्ता कामाच्या ठिकाणी बोलविण्यात आले. प्रसंगी त्यांना संजय वाल्हे यांनी रस्त्याच्या कामाबाबत जाब विचारत धारेवर धरलं. लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत काम सुरू करू देणार नाही अशी भूमिकाच यावेळी वाल्हे यांनी घेतली. त्यानंतर अधिकाऱ्यांनी वाल्हे यांच्यासह कार्यकर्त्यांची समजूत काढत त्यांना लेखी आश्वासन देण्याचं मान्य केलं. शहरातील साक्री रोडवरील हॉटेल सनन ते साक्री रोड बायपास रस्त्याचं काम धुळ्यात सुरू आहे. परंतु रस्त्यामधील विजेचे पोल न काढताच सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महावितरणकडून चुकीच्या पद्धतीनं रस्ता बनविण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे भविष्यात अपघातांची मालिका सुरू होऊ शकते. हा गंभीर प्रकार नागरिकांच्या निदर्शनास आला असून त्यांनी याबाबत शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे आणि महानगर प्रमुख संजय वाल्हे यांना माहिती दिली. याची त्यांनी तात्काळ दखल घेतली. महानगर प्रमुख संजय वाल्हे यांनी कार्यकर्त्यांसह थेट रस्ता कामाच्या ठिकाणी जाऊन ते काम बंद पाडलं. त्यांनी सांगितलं की या रस्ता कामात सार्वजनिक बांधकाम विभाग, महावितरण आणि ठेकेदार यांच्यात समन्वयाचा अभाव स्पष्टपणे दिसून येत आहे. ठेकेदार रस्त्याचं काम पूर्ण करून बिल मिळविण्याच्या घाईत असून रस्त्याच्या मधोमध असलेल्या विजेच्या खांबांकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे. हे खांब रस्त्याच्या मधोमध राहिल्यास मोठ्या अपघातांना आमंत्रण मिळेल हे स्पष्ट आहे. त्यामुळे हा प्रकार तातडीनं थांबविणं आवश्यक आहे. जोपर्यंत रस्त्याच्या मध्यभागी असलेले हे विजेचे खांब हटविले जात नाहीत तोपर्यंत रस्त्याचं काम थांबवावं अशी मागणी लावून धरली. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी भेट देत सेनेचे महानगर प्रमुख संजय वाल्हे यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी आधी विजेचे खांब हटवा, त्यानंतरच रस्त्याचं काम सुरू करा, तोपर्यंत आम्ही रस्त्याचं काम सुरू होऊ देणार नाही अशी भूमिका घेतली. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. दरम्यान अधिकाऱ्यांनी सेनेची मागणी मान्यही केली. मात्र वाल्हे यांनी लेखी आश्वासन देण्याची मागणी केली. त्यानंतर अधिकाऱ्यांनी दुपारपर्यंत लेखी आश्वासन देण्यास सहमती दर्शविली. या आंदोलनात महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्यासह शेखर बडगुजर, राजेंद्र चौधरी, किरण आगलावे, विजय झोटुंगे, मयूर पाटील, महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
सनन हॉटेल तर साक्री रोड बायपासपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे. आपण बघतोय की रस्त्याचं काम हे शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे, परंतु जे महावितरण कंपनीचे जे MSCBचे जे पोल आहेत हे सगळे रस्त्यामध्ये आहेत. इथून तुम्ही बायपासपासून तर जेकरे ठाकरेपर्यंत या रस्त्याचं देखील मागे काम झालं होतं, त्याच्या देखील जे पोल होते ते तसेच होते आणि त्याच धर्तीवर सनन हॉटेलपासून आता नवीन रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि याच्यावर हा महावितरण कंपनीचे MSCBचे जे पोल आहे हे तसे त्या तसे आहे. पत्रकार बंधूंना आपण या ठिकाणी बघतात की रस्त्याचं काम करत असताना या रस्त्यांच्या मधोमध हे मोठे मोठे पोल या ठिकाणी आहे. रस्ता पूर्ण होत असताना याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये हे अपघात होतील आणि अपघात झाल्यावर जर जीवितहानी झाली तर याला सार्वजनिक बांधकाम विभाग, वितरण कंपनी आणि ठेकेदार यांची ही पूर्ण जबाबदारी असेल. या ठिकाणी नागरिकांनी काल शिवसेनेच्या ऑफिसला फोन केले, समक्ष येऊन भेटले की ज्या पद्धतीने साक्री रोडला काम होत आहे आणि जे रस्त्याचे जे पोल आहे हे जर हटवले नाही तर शिवसेनेसोबत जे साक्री रोडचे जे नागरिक असतील ते देखील भविष्यामध्ये या ठिकाणी या प्रशासनाच्या या अधीक्षक अभियंत्याच्या दालनामध्ये घुसून जाब विचारल्याशिवाय या ठिकाणी जाणार नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रेचा समारोप धुळ्यात दिनांक 23 फेब्रुवारी रोजी संदेशभूमी येथे संपन्न झाला. संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती dhule व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था dhule यांच्या संयुक्त विद्यमाने त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीचं औचित्य साधून दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश रथयात्रेला सिनेकलाकार व प्रमुख बौद्ध धम्म प्रचारक गगनजी मलिक, आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत वरळी mumbai येथील त्यागमूर्ती माता रमाई यांच्या स्मारकापासून सुरुवात करण्यात आली होती. त्यानंतर दादर mumbai येथील चैत्यभूमी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला अभिवादन करून अस्थिकलश रथयात्रा उत्तर महाराष्ट्र खानदेश प्रांताकडे रवाना झाली. दिनांक 7 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी या कालावधीत mumbai ते संदेशभूमी dhule असे सुनियोजन संदेशभूमी संरक्षण व संवर्धन कृती समितीच्या वतीनं करण्यात आलं होतं. त्यातील शेवटचा टप्पा dhule हा होता. दर दिवस 50 किलोमीटर मार्गक्रमण करण्याचं उद्दिष्ट घेऊन निघालेली ही संदेश यात्रा सुरुवातीला ठाणे येथे मुक्कामी राहिली. पुढे क्रमाक्रमाने शहापूर, नाशिक, चांदवड, मालेगाव, चाळीसगाव, पाचोरा, जळगाव, अमळनेर, चोपडा, शिरपूर, दोंडाईचा, शहादा, नंदुरबार, नवापूर, साक्री येथे मुक्कामी राहिली. संपूर्ण मार्गाने ठिकठिकाणी लहान खेडी, तालुके, मोठी शहरे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संदेश यात्रेचं स्वागत करण्यात आलं. ज्या ज्या ठिकाणी रथयात्रा मुक्कामी राहिली त्या त्या ठिकाणी बौद्ध परिषद घेऊन धम्मदेसना आणि अभिवादनाचे कार्यक्रम घेण्यात आले. दरम्यान अंमळनेर मुक्कामी जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मप्रचारक आदरणीय पूज्य भंते ज्ञानज्योती यांनी उपस्थितांना धम्मदेसना दिली. या संपूर्ण अस्थिकलश रथयात्रेत पूज्य भंते आनंद थेरो, पूज्य भंते बी बोधिपाल, पूज्य भंते मैत्री आनंद, पूज्य भंते विजयानंद, पूज्य भंते संघानंद, संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती dhule समितीचे अध्यक्ष आनंद सैंदाने, उपाध्यक्ष दीपक नगराळे, सचिव रवी शिंदे, सहसचिव विजय भांबरे, कोषाध्यक्ष विजय सूर्यवंशी, सदस्य बाळासाहेब अहिरे, दिनेश पगारे, सुनील थोरात, शरद वेंदे, नाना साळवे, आनंदा सोनोने, वैशाली सैंदाने, सोनी थोरात, शीतल नगराळे, सुलोचना सूर्यवंशी, पूनम भांबरे, कोमल भांबरे, विपश्यना भांबरे, चारिका सैंदाने, कबीर सैंदाने, विहार नगराळे, गौतम नगराळे, बच्छाव मॅडम, दीपू बिराडे, देवेंद्र बिराडे आदींसह उपासक उपासिका सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रेचं रविवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजता साक्री रोड येथे सूरज हाऊसिंग सोसायटी येथे आगमन झालं. तेथून रथाच्या मिरवणुकीला सुरुवात होऊन श्रावस्ती विहार, लुंबिनी बुद्ध विहार, सिंचन भवन मार्गे भीमनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या स्मारकाला माल्यार्पण करून शिवतीर्थ चौक आणि नंतर dhule बसस्टँडजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती स्मारकाला अभिवादन करून संदेशभूमी dhule येथे पूज्य भिक्खू संघाच्या उपस्थितीत भव्य बौद्ध परिषद घेऊन या अस्थिकलश संदेश रथयात्रेचा समारोप झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेश रथाचा मुख्य उद्देश असा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 31 जुलै 1937 रोजी dhule येथील ऐतिहासिक भेटीची साक्ष असलेला ट्रॅव्हल्स बंगलो अर्थात आताची संदेशभूमीला महाराष्ट्र शासनाने दिनांक 12 ऑक्टोबर 2017च्या शासन निर्णयानुसार स्मारकाचा दर्जा देऊन विकास करण्यात यावा व बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार व्हावा. खानदेशाच्या जनतेला संदेशभूमीचा प्रचार होण्यासाठी हा अस्थिकलश संदेश रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. अस्थिकलश संदेश रथयात्रेच्या समारोप कार्यक्रम व बौद्ध परिषदेला ॲडव्होकेट विलास झालटे, ॲडव्होकेट मधुकर भिसे, जिका गवळे, देविदास जगताप, महेंद्र महाले, इंजिनियर अविनाश थोरात, रवींद्र गवई, माजी नगरसेवक नवापूर चंद्रकांत नगराळे, महेंद्र नगराळे, राजेंद्र बोराळकर, नितीन गायकवाड, प्राध्यापिका प्रीती वहाने, सरोजताई कदम, संगमित्रा बैसाने, रवी नगराळे, शाहीर भास्कर अमृतसागर, शाहीर सुनील थोरात, सुरेश लोंढे तसेच समाजबांधव व धुळेकर या समारोप प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संदेशभूमीला स्मारक घोषित करण्यासाठी एकमताने ठराव मंजूर करण्यात आला. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्रातील ऐतिहासिक 39 स्थळांना महाराष्ट्र शासनाने दिनांक 12 ऑक्टोबर 2017 रोजी शासन निर्णय काढून स्मारक घोषित केले आहेत. या शासन निर्णयानुसार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्रातील ऐतिहासिक 39 स्थळांना स्मारक घोषित केलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर 31 जुलै 1937 रोजी बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या dhule येथील ट्रॅव्हल्स बंगलो अर्थात संदेशभूमी या ऐतिहासिक स्थळाला 40वं स्मारक म्हणून घोषित करावं या आशयाचा ठराव उपस्थितांच्या सह्यांनी मंजूर करण्यात आला. उपस्थितांच्या सह्यांनी मंजूर करण्यात आलेल्या ठरावाचं निवेदन मंत्री महोदयांना पाठविण्यात येणार आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाहीर सुनील थोरात यांनी केलं, तर प्रास्ताविक विजय सूर्यवंशी यांनी केलं. कार्यक्रमात बोलताना संदेशभूमीचे प्रणेते आनंद सैंदाने म्हणाले की, 31 जुलै 1937 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ट्रॅव्हल्स बंगलो अर्थात आजचे संदेशभूमी या वास्तूला स्मारक मंजूर होण्यासाठी आम्ही जीवाची बाजी लावून लढत राहू. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रशिक भांबरे, बाळा उशिरे, प्रतीक नगराळे, शाहूजी अहिरे, शुभम नेरकर, सिद्धार्थ बागुल, सिद्धार्थ सैंदाने, भावेश सूर्यवंशी आदींनी परिश्रम घेतले.
स्वातंत्र्यासाठी आहे. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या स्टेटमेंटला आधार म्हणून जर भिक्खू संघ काम करत असेल तर आमचा संघर्ष हा सत्ता आणि संपत्तीसाठी नाही. या संपूर्ण प्रवासामध्ये एक गोष्ट अनुभवात आली का सत्ता आणि संपत्ती बुद्धपुत्रांच्या चरणाची वंदना करत असते. या संपूर्ण प्रवासामध्ये आणि 3 महिने सुद्धा मी या संदेशभूमीमध्ये 3 महिने मी नोकरीला आहे आणि 3 महिन्यातून 2 महिने या ठिकाणी मी संदेशभूमीला राहिलो. ड्युटीवर जात असताना मी इथंच मुक्कामी राहत होतो. 1 महिना सुट्टी टाकली आणि 200 प्रवचन मी त्यावेळेस दिले. भंते आनंद थेरोजी यांनी तेव्हा मला हे दिलेलं होतं. तर हा जो लढा आहे सत्ता आणि संपत्तीसाठी नसून आणि या समितीने जे काम केलेलं आहे तर त्यामुळे आम्ही भिक्खूंनी त्यांना सांगितलं होतं का आमच्याकडे जो काही आम्हाला कोणी दान देईल तर आम्ही ते तुम्हाला दान देणार आहोत. आणि म्हणून आमच्याकडे जे 10,000 रुपये दान जमा झालेलं आहे तर आम्ही समितीला सूचना करतो का त्यांनी ते दान या ठिकाणी मंचावरती येऊन स्वीकारायचं आहे.
आणि ह्या रथयात्रेसाठी ज्यावेळी अण्णासाहेब भिंगरी पायाला भिंगरी बांधल्यासारखे ज्यावेळी फिरत होते मीटिंग करत, त्यावेळी त्यांनी त्यांच्या परिवाराची पर्वा नाही केली. तर एक 7 तारखेला आम्ही रमामाता जयंतीच्या दिवशी आम्ही उद्घाटन करायचं ठरवलं तिथने वरळीवरून. पण ज्यावेळी आम्ही जात होतो इकडनं, जसं शाहिरांनी सांगितलं आता की रथयात्रेचा आणि दुसरी एका गाडीचा वाहनाचा प्रॉब्लेम झाला, परंतु अण्णांनी ज्या मिटिंगा केलेल्या होत्या त्याच्यातले फक्त रात्री 2 वाजता बसून पिंपळगावच्या कार्यकर्त्यांना फोन केला, तिथली टीम लगेच क्विकली हजर झाली लगेच त्या जागेवर. आणि तरुण पोरं होते, अगदी 25 वयातले होते, 20-25चे. म्हणजे तरुण मुलांमध्ये बौद्ध धम्माविषयी आणि बाबासाहेबांविषयी जास्त आस्था आहे असं नाही म्हणणार, कारण की ज्येष्ठांनी त्यांना मार्गदर्शन केलं म्हणून ते मुलं तिथं आले. त्यावेळी त्यांच्या घरच्यांनी त्यांना जे संस्कार दिले चांगले की बाबासाहेबांच्या कार्यासाठी रात्र पाणी वारा पाऊस बघावा लागत नाही, ते लगेच तातडीने तिथं आले. मग त्यानंतर त्यांना आम्ही म्हटलं बाबा पुढे तर आम्हाला 7 तारखेला घेऊन जायचं आहे रथ अस्थि बाबासाहेबांची. त्यांनी रात्री आम्हाला तिथनं एक इक्को गाडी करून दिली आणि त्या गाडीने आम्ही पुढचा प्रवास सुरू केला. रात्रभर प्रवास झाल्यानंतर आमच्यासोबत आमचा परिवार, अण्णा सैंदाने यांचा परिवार.
शिकवा रे आपल्या मुलांना, असे उद्धारिले कोटी कुळांना. शिका शिकवा रे शिका शिकवा रे आपल्या मुलांना, असे उद्धारिले कोटी कुळांना. ज्ञानाचा सुगंध, ज्ञानाचा सुगंध दरवळला या सदी, ज्ञानाचा सुगंध ऐसा दरवळला सदी. कोटीचा बाप राहिला या बंगल्यामध्ये, कोटीचा बाप.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. police अधीक्षक dhule यांनी मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवून आणणाऱ्या गुंगीकारक औषधे व टॅबलेट विनापरवानगी कब्जात बाळगणारे व विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याकरिता police निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा dhule यांना निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने दिनांक 24 फेब्रुवारी रोजी police निरीक्षक श्रीराम पवार यांना प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे dhule शहरातील संतोषी माता चौकातील शिवतीर्थाजवळ TVS Jupiter moped motorcycle क्रमांक MH 18 BY 9604 हिच्यावर दोन तरुण कल्पेश गोकुल जगदाळे वय 20 व अजय श्रावण कोळी वय 20, दोन्ही राहणार मौजे खर्दे बघा, तालुका शिरपूर, जिल्हा dhule यांना संशयास्पद जाताना छापा टाकून त्यांची झडती घेतली. त्यांच्या कब्जातील 4 बॉक्समध्ये एकूण 35,832 रुपये किमतीचे मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवून आणणारे गुंगीकारक औषध, कप व सिरप तसेच झोप येण्यासाठीच्या गोळ्या मिळून आलेल्या आहेत. या कारवाईत एकूण 1,45,832 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया dhule शहर police स्टेशन येथे सुरू होती. ही कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा dhule, सहाय्यक police निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, police उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, police उपनिरीक्षक अमित माळी, औषध निरीक्षक Kishor Deshmukh, ASI Sanjay Patil, police head constable Machhindra Patil, Yogesh Chavan, Hemant Borse, Pralhad Wagh, Prakash Sonar आणि हेमंत पाटील यांच्या पथकाने केली.
LCB Dhule मार्फत आपण एक ठिकाणी ट्रॅप लावला होता की अशी एक इन्फॉर्मेशन होती की काही प्रमाणामध्ये कोडिन फॉस्फेट आणि अल्फ्राझोलाम या टॅबलेट्स आपल्या dhule शहरामध्ये येत आहेत. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असता दोन आरोपी हे दोघेही कॉलेजमधले शिकणारे युवक आहेत. त्यांचं एकाचं नाव आहे कल्पेश गोकुळे जगदाळे, वय वर्ष 20 आणि दुसऱ्याचं नाव आहे अजय श्रावण कोळी, वय वर्ष 20. हे दोघेही शिरपूर येथे शिकणारे आहेत. त्यांच्याकडनं आपण एकूण 216 कोडिन फॉस्फेट या कफ सिरपच्या बाटल्या, त्याचप्रमाणे एकूण 1200 अल्फ्राझोलाम टॅबलेट ज्या सिडेटिव्ह आहेत, झोपेच्या गोळ्या आहेत, त्या आपण जप्त केलेल्या आहेत. याप्रमाणे आता तपास करून आपण हा कुठून माल आणला होता आणि याची विक्रेता कशा होणार होती याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू. आता आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यावर त्या दोघांनी अटक केलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. 144 वर्षांनंतर आलेल्या प्रयागराज येथील महाकुंभ पर्वात पवित्र स्नान करण्याचा योग साधत dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह आणि मित्रांसह प्रयागराज त्रिवेणी संगमात पवित्र स्नान करीत सूर्याला अर्घ्य अर्पण करीत तमाम धुळेकरांना सुख समृद्धी लाभो अशी प्रार्थना केली. उत्तर प्रदेश प्रयागराज येथे महाकुंभ पर्व सुरू आहे. 144 वर्षांनंतर आलेले हे महाकुंभ पर्व भारतातील सनातन धर्मियांसाठी अतिशय पवित्र मानलं जातं. या महाकुंभाच्या निमित्ताने गंगा, यमुना, सरस्वती या पवित्र नद्यांच्या त्रिवेणी संगमात स्नान करण्यास अतिशय महत्त्व असल्याने हिंदू धर्मीय करोडोंच्या संख्येने प्रयागराज येथे स्नानासाठी जात आहेत. 45 दिवसांचा हा महाकुंभ महोत्सव अखेरच्या टप्प्यात आहे. महाशिवरात्रीच्या पर्वावर याचा समारोप होणार आहे. तत्पूर्वी dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी महाकुंभ पर्वात स्नान करण्याचा मुहूर्त साधला. आपल्या सहकाऱ्यांसह अनुप अग्रवाल यांनी प्रयागराज येथे धार्मिक पूजाविधी करून स्नान केले.
यावेळी त्यांनी भावना व्यक्त केल्या. आमदार अग्रवाल म्हणाले की, प्रयागराज येथे 144 वर्षांनंतर होत असलेल्या महाकुंभामध्ये सामील होण्याचा योग जुळून आला आहे. आपल्या सर्व मित्रांसह तसेच भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत मी त्रिवेणी संगमाच्या ठिकाणी येऊन आंघोळ केली आणि सूर्याला अर्घ्य अर्पण केलं. गंगा, यमुना, सरस्वती या पवित्र नद्यांचं जल भगवंताला अर्पण केलं. सूर्यदेवतेला, हनुमंताला, महादेवाला वंदन करून माझ्या धुळेकर जनतेला सुख, समृद्धी, आरोग्यमय जीवन लावो अशी प्रार्थना केली. मा गंगा, मा यमुना, मा सरस्वती यांना वंदन करतो. यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांच्यासोबत भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, जिल्हा सचिव ओमप्रकाश खंडेलवाल, नगरसेवक सुनील बैसाने, राकेश कुलेवार, गुलशन उदासी, धीरज परदेशी, दैनिक श्रमराज्यचे संपादक अतुल पाटील, भूषण कटारिया, योगेश जाधव, हेमंत काळे, किरण चौधरी, हितेश रोयडा, अमोल पाटील, लोटन फुलपगारे, दिनकर भामरे, तुषार चौधरी आदी उपस्थित होते.
आज प्रयागराज येथे महाकुंभानिमित्त 144 वर्षानंतर आलेला हा महायोग या पावन धर्तीवर आज सर्व मित्रांसोबत भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासोबत आज या ठिकाणी यायचा योग आला. त्यानिमित्ताने त्रिवेणी संगमच्या ठिकाणी येऊन आज या ठिकाणी आम्ही अंघोळ केली, स्नान केलं आणि पवित्र या तिघ नदींचं जल अर्पणही केलं. सूर्यदेवताला नमस्कार करून, बजरंगबलींना नमस्कार करून माझ्या धुळेकर जनतेसाठी सुख, समृद्धी आणि आरोग्यमय जावो अशी प्रार्थनाही केली आणि मा गंगे, मा जमुना, मा सरस्वती या तिघ नद्यांकडनं फार फार यांना अभिवादन करतो आणि नमन करतो. जय श्रीराम. जय श्रीराम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. बाजार समित्या या कृषी पणन व्यवस्थेचा महत्त्वाचा घटक आहेत. अगदी कोरोनाच्या काळातही सर्व व्यवहार ठप्प असतानाही बाजार समित्यांनी शेतीमालाची पुरवठा साखळी कार्यक्षमपणे हाताळून सुरळीत राखली. त्याची सरकारने, जागतिक बँकेने आणि प्रसारमाध्यमांनीही दखल घेतली आहे. त्यामुळे राज्यातील बाजार समितींचं महत्त्व अधोरेखित झालं आहे. महाराष्ट्र हे मोठं कृषी निर्यातदार राज्य आहे. जागतिक बाजार समितीच्या धर्तीवर राज्याची पणन व्यवस्था स्पर्धात्मक करणे आवश्यक असून शेतकऱ्यांना केंद्र मानून राज्याच्या बाजार समित्या सक्षम करण्यासाठी प्रयत्न करणार आहे, असं प्रतिपादन पणन मंत्री तथा महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाचे अध्यक्ष आमदार जयकुमार रावल यांनी केलं. तसेच परिषदेत मांडलेल्या सकारात्मक सूचनांच्या संदर्भात धोरणात्मक निर्णय घेणार आहेत. त्याचप्रमाणे बाजार समित्यांना अर्थसंकल्पात हक्काचा निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही रावल यांनी सांगितलं. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या वतीनं आयोजित कृषी उत्पन्न बाजार समित्यांची राज्यस्तरीय पणन परिषदेच्या वेळी उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
यावेळी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, आमदार चरणसिंह ठाकूर, आमदार दिलीप बनकर, आमदार अनुराधा चव्हाण, सहकार आयुक्त दीपक तावरे, कृषी पणन संचालक विकास रसाळ, महाराष्ट्र राज्य कृषी पणन महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक संजय कदम, सरव्यवस्थापक विनायक कोकरे तसेच राज्यातील सर्व बाजार समित्यांचे सभापती, उपसभापती, संचालक आणि सचिव उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.